कंबरदुखी, पाठीच्या खालचा भाग दुखणे, शंभर टक्के घरगुती उपाय एकदा नक्की पहा. कंबरदुखी असो किंवा पाठीच्या खालच्या भागात दुखणे किंवा पाठीच्या वरच्या भागात दुखणे असो, या वेदनेने लोक खूप त्रस्त आहेत. कंबरदुखी किंवा पाठदुखी ही म्हातारपणीच होते असे अनेकांना वाटते, पण ते खरे नाही. हे कोणत्याही वयोगटातील व्यक्तीला होत आहे. आजच्या बदलत्या जीवनशैलीमुळे पाठ, कंबर, पाठदुखी होत आहे. मासिक पाळी आणि गर्भधारणेदरम्यान स्त्रियांमध्ये कंबरदुखीचे प्रमाण अधिक असते. कंबरदुखीवर घरगुती उपाय पाहूयात. नंबर एक, मोहरीचे तेल आणि लसूण. लोखंडी कढईत दोन ते तीन चमचे मोहरीचे तेल लसूणाच्या दोन तीन पाकळ्या घालून गरम करा. लसूण पाकळ्या काळ्या होईपर्यंत किंवा पूर्णपणे जळत नाही तोपर्यंत तेल आणि लसूण गरम करा. तेल गळणीने गाळून घ्या. ते थोडासा थंड होईपर्यंत थांबा. कमरेवर या तेलाने मसाज करा. कंबरदुखीसाठी हा घरगुती उपाय नैसर्गिकरित्या काम करतो. हा उपाय सांधेदुखीवरही उपलब्ध आहे. नंबर दोन, गव्हाची चपाती आणि तिळाचे तेल. कंबरदुखीवर उपचार करण्यासाठी फक्त एका बाजूने गव्हाची चपाती शेका, दुसरी बाजू कच्ची सोडा. आता रात्री झोपताना चपातीच्या कच्च्या भागावर तिळाचे तेल लावा. ही चपातीच्या कमरेच्या दुखणाऱ्या भागावर बांधून झोपी जा. सकाळी उठल्यावर पाठदुखी नाहीशी झाल्याचे दिसेल. ही क्रिया जोपर्यंत कंबरदुखी कायमची बरी होत नाही तोपर्यंत करा. नंबर तीन, हर्बल तेल. हर्बल तेलाने कमरेला मसाज केल्याने स्नायूंना आराम मिळतो आणि वेदना कमी होतात. तुम्ही निलगिरी तेल, बदाम तेल, ऑलिव्ह तेल किंवा खोबरेल तेल इत्यादी कोणत्याही हर्बल तेल वापरू शकता. प्रथम तेल थोडे कोमट करा आणि नंतर वेदनादायक भागावर हळूहळू मालिश करा. या उपायाने महिलांच्या कंबरदुखी बरे होते. नंबर चार, आले अद्रक. ताजे आले बारीक वाटून घ्या. कमरेच्या प्रभावित भागावर पेस्ट व्यवस्थित लावा. पेस्ट कोरडे होईपर्यंत प्रतीक्षा करा. एक स्वच्छ उबदार ओले कापड घ्या आणि आले पेस्ट पूर्णपणे स्वच्छ करा. कंबरदुखी असणारी व्यक्ती आठवड्यातून एकदा किंवा त्याहून अधिक वेळा हा उपाय करू शकता. नंबर पाच, लिंबू आणि मीठ. लिंबाच्या रसामध्ये एक किंवा दोन चिमूटभर मीठ घाला. हे लिंबू आणि मीठ मिश्रण दिवसातून दोनदा पियावे. नंबर सहा, गरम पाण्याची वाफ. कंबर दुखण्यावर उपचार करण्यासाठी स्टीम मसाज देखील एक आयुर्वेदिक उपचार आहे. कंबरदुखी होत असल्यास मोठ्या भांड्यात पाणी गरम करावे. आता एक मऊ आणि कोरडा टॉवेल घ्या आणि गरम पाण्यात टाका आणि पिळून घ्या. आता कमरेवर त्या टॉवेलची वाफ घेतल्याने दुखण्यात आराम मिळतो. वाफेमुळे शरीरातील छिद्रे उघडतात. या उपायाने महिलांचे कंबर दुखणे ही बरे होते. नंबर सात, ऑर्थ्रोजेक्स मलम हे केवळ वेदनाशामक औषध नाही, हे शरीराला पुनरुज्जीवन करते.
कमी वेळात खराब झालेल्या पेशी पुनर्संचयित करते, वेदनाचे कारण काढून टाकते आणि कंबर आणि मणक्यांना त्याच्या मूळ स्थितीत पुनर्संचित करते. आपण केवळ लक्षणापासून मुक्त होत नाही तर आर्थ्रोजेक्स हे कंबरदुखी मुळापासून बरी करते. वापराच्या पहिल्या दिवसापासून ऑर्थोजेक्स शरीरात काम सुरू करते आणि वेदना कमी करते. सर्व लक्षणे निघून जाईपर्यंत हा उपाय सरासरी दोन ते तीन आठवडे वापरा. नंबर आठ, कापूर आणि खोबरेल तेल. कापूरचे चार ते पाच गोळे घेऊन खोबरेल तेलात उकळा. उकळल्यानंतर तेल गाळून बाटलीत भरून ठेवा. घरी कंबरदुखीचा उपचार करण्यासाठी आठवड्यातून दोनदा आपल्या पाठीला मालिश करा. कंबरदुखीवरचा हा घरगुती उपाय सांधेदुखी बरा होण्यासही सुद्धा उपयुक्त आहे. नंबर नऊ, निलगिरी तेल. कोमट पाण्याच्या बाटलीत निलगिरी तेलाचे काही थेंब मिसळून आंघोळ केल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. कंबरदुखीसाठी हा घरगुती उपाय तुमच्या संपूर्ण शरीराला आराम देतो आणि सर्व वेदनापासून आराम देतो. नंबर दहा, तुळस. पाठदुखीवर उपचार करण्यासाठी एक कप पाण्यात आठ ते दहा तुळशीचे पाने टाका आणि तोपर्यंत उकळा जेव्हा ते अर्धे होईल. ते थंड झाल्यावर त्यात चिमूटभर मीठ टाकून रोज प्या. यामुळे कंबरदुखीमध्ये दीर्घकाळ आराम मिळतो. मित्रांनो, कंबरदुखीवरील हे उपाय तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.